नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणेकरांच्या बहुप्रतीक्षित मेट्रो प्रवासाचे स्वप्न प्रत्यक्षात उतरण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल आज टाकण्यात आलं. मेट्रो मार्ग चार वडाळा कासार वडवली आणि चार अ कासार वडवली गायमुख या मार्गिकांच्या ट्रायल रनचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अन्य प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत आज झाला. या चाचणीसाठी गायमुख ते विजय गार्डन या टप्प्यावर ट्रायल रन घेण्यात आलाय, ज्यात नेते मंडळींनी मेट्रोने प्रत्यक्ष प्रवास केला. मेट्रो मार्ग चार आणि चार अ एकत्र मिळून सुमारे पस्तीस किलोमीटर लांबीचा असून यावर एकूण बत्तीस स्थानक प्रस्तावित आहे. या प्रकल्पाचा उद्देश ठाणे, मुंबई, नवी मुंबई आणि आसपासच्या भागातील दळणवळण अधिक सुलभ, वेगवान करणं आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
घाटकोपर, मुलुंड, कासरवडवली, गायमुख या अतिशय महत्त्वाच्या मार्गाचं पहिल्या टप्प्याचं टेस्टिंग या ठिकाणी आम्ही करतो आहोत. ठाणेकरांकरता हा मार्ग अतिशय महत्त्वाचा असणार आहे. जवळपास पस्तीस किलोमीटरची एकूण लांबी या मेट्रो चारची आहे. त्यामध्ये चारची लांबी बत्तीस किलोमीटर आणि चार अ ची लांबी ही दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी किलोमीटरची, एकूण पस्तीस किलोमीटरची लांबी आहे. एकूण बत्तीस स्थानकं याच्यामध्ये आहेत आणि जवळपास या ठिकाणी सोळा हजार कोटी रुपये याकरता खर्च करण्यात येत आहेत. अपेक्षित आहे की दैनंदिन प्रवासी संख्या तेरा लाख त्रेचाळीस हजार हा पूर्ण मार्ग सुरू झाल्यानंतर या ठिकाणी असणार आहे. याकरता मोगरपाडा येथे डेपोकरता जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. जवळपास पंचेचाळीस हेक्टर जागा त्या ठिकाणी उपलब्ध झाली असल्यामुळे मेट्रो चार, मेट्रो चार अ, मेट्रो दहा आणि मेट्रो अकरा अशा सगळ्याचं डेपो म्हणून त्या ठिकाणी एक मोठं काम होणार आहे. या मार्गिकेवरची जी मेट्रो असणार आहे ही आठ डब्यांची मेट्रो असणार आहे आणि विशेषतः याचा महत्त्वाचा फायदा हा आहे की पूर्व उपनगर, पश्चिम उपनगरे, मुंबई शहर आणि ठाणे शहर या सगळ्यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे. आणि पुढे हा मेट्रोचा जो अकरावा मार्ग आहे, जो वडाळ्यापासनं तर सी एस टी पर्यंत जातो, त्याला देखील हा जोडला जाणार आहे. आणि त्यामुळे हा देशातला सगळ्यात लांब मार्ग होईल, अठ्ठावन्न किलोमीटरचा हा मार्ग होईल की ज्याच्यामध्ये जवळपास एकवीस लाख लोक रोज हे प्रवास करू शकतील आणि प्रवासाचा वेळ या मेट्रो मार्गामुळे पन्नास ते पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी कमी होणार आहे. आणि विशेषतः एलिव्हेटेड मार्ग असल्यामुळे रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती देखील याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नियमित होणार आहे. मला अतिशय आनंद आहे की हा एक महत्त्वाचा टप्पा आज या ठिकाणी करतो आणि टप्प्याटप्प्यानं पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत याचे सगळे टप्पे हे प्रवाशांकरता खुले झाले पाहिजेत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. मी विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी यांचं अभिनंदन करेन की हा टप्पा होण्याकरता त्यांनी विशेष प्रयत्न केले आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्याला मोगरपाड्याला डेपोची आवश्यकता होती आवश्यकता होती त्याकरता त्यांनी स्वतः लक्ष घालून अनेक अडचणी या डेपोच्या लँडमध्ये होत्या, पण त्या अडचणी दूर केल्या आणि ती लँड, ती जमीन डेपोकरता मिळवून दिली. आमदार सरनाईक यांनी देखील या डेपोमध्ये विशेष प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण जी काही आपली मेट्रो आहे या मेट्रोला एक चांगला वेग आलेला आहे. आणि मी ठाणेकर आणि मुंबईकर दोघांनाही विश्वास देऊ इच्छितो की पुढच्या वर्षीच्या शेवटापर्यंत यातलं मॅक्सिमम काम आम्ही पूर्ण करू, पण तरी काही काम मात्र हे दोन हजार सत्तावीस पर्यंत जाईल. मात्र एकदा हा मार्ग झाला की ठाण्यापासनं तर सी एस टी पर्यंत अठ्ठावन्न किलोमीटरची सर्वात मोठी मार्गिका ही मुंबईकरांकरता, ठाणेकरांकरता या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. मी याकरता एम एम आर डी एचं मनापासून अभिनंदन करतो. एम एम आर डी एने अनेक अडचणींचा सामना करत असताना देखील हे काम पूर्णत्वाकडे ते नेत आहेत आणि यापुढेही माझी अपेक्षा आहे की M M R D A अधिक वेगानं हे काम पूर्ण करेल.
आईच्या नावाचा गोंधळ मांडीला, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये. आई भवानीच्या नावानं. ये.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील कोपरी विभागात तारामाऊली सामाजिक संस्था व भारतीय जनता पक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. या उपक्रमांमधून जनतेपर्यंत स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक जबाबदारीचं महत्त्व पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. सेवा पंधरवडा अंतर्गत विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. या उपक्रमाअंतर्गत भाजपाचे माजी नगरसेवक भरत चव्हाण आणि भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने दोन महत्त्वाचे उपक्रम विशेष स्वच्छता अभियान आणि एक पेड माँ के नाम प्रभावीपणे राबवले गेले. स्वच्छता अभियान कोपरी विभागातील रस्ते, बाजारपेठ परिसरांमध्ये राबवलं गेलं. या मोहिमेचं वैशिष्ट्य म्हणजे आमदार निरंजन डावखरे, भरत चव्हाण आणि ओमकार चव्हाण यांनी स्वतः झाडू हातात घेत बाजारपेठेतील परिसर स्वच्छ केलाय. त्यांच्यासोबत भाजप कार्यकर्ते, महिला पदाधिकारी, स्थानिक युवक, नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनीही मोठ्या संख्येनं सहभाग घेतलाय. या उपक्रमातून स्वच्छ भारत सुंदर भारत हा संदेश प्रभावीपणे पोहोचवण्यात आला. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी स्वच्छतेचं महत्त्व सांगत नागरिकांना स्वच्छता ही सेवा या संकल्पनेची जाणीव करून दिली आहे. स्वच्छतेनंतर कोपरी विभागातील सरोदय उद्यान येथे एक पेड माँ के नाम हा वृक्षारोपण उपक्रम पार पडलाय. या कार्यक्रमात विविध प्रकारची फळझाडे, छायादायक वृक्ष आणि पर्यावरणपूरक झाडांची लागवड करण्यात आली आहे. वृक्षारोपण करताना प्रत्येक झाडाला आईच्या नावानं समर्पित करण्यात आले, ज्यामुळे या उपक्रमाला भावनिक व सांस्कृतिक मूल्य मिळालंय. या उपक्रमाने कोपरी परिसरातील नागरिकांमध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण केली. स्थानिक लोकांनी उपक्रमात सहभागी होत समाजहिताचे कार्य हे राजकारणाच्या पलीकडे जाऊन करता येतं हे दाखवून दिलंय. साफसफाई आणि वृक्षारोपणाच्या माध्यमातून स्वच्छता आणि पर्यावरण रक्षण या विषयावर जनजागृती घडवून आणण्यात यश मिळालंय. हा उपक्रम सामाजिक बांधिलकी आणि पर्यावरण स्नेही दृष्टिकोन यांचे एक उत्तम उदाहरण ठरला असून भविष्यात असे उपक्रम सातत्यानं राबवले जातील अशी ग्वाही माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांनी दिली आहे.
वंदे वंदे मोदी, हर हर मोदी.
माननीय मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याच्या माध्यमाने अनेक कार्यक्रम हे देशभर सुरू आहेत. ठाण्यामध्ये आज भरतजी चव्हाण आणि ओंकार चव्हाण यांच्या पुढाकाराने या इकडे स्वच्छता अभियान हा होत आहे. सातत्याने गेले अनेक कार्यक्रम ठाणे शहरामध्ये आपण होताना बघतोय. माननीय मोदीजींच्या आयुष्यावर आधारित एक डॉक्युमेंटरी पण या इकडे प्रत्येक थिएटरमध्ये प्रदर्शित होते. मी या सेवा पंधरवड्यामध्ये सगळ्याच नागरिकांना आपल्या माध्यमाने विनंती करीन की आपण याच्यामध्ये सामील व्हावं आणि निश्चितच समाज उपयोगी काम हे भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक कार्यकर्त्यांना होत आहे, त्याच्यामुळे याचा फायदा समाजाला होईल असा विश्वास मला.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवडा उपक्रमाचा एक भाग म्हणून मुख्यमंत्री सचिवालय, मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या समन्वयाने व कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने ठाण्यात मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठाण्यातील वर्तकनगर येथील कैलासवासी द ल मराठे प्राथमिक विद्यालय येथे हे शिबिर पार पडलंय. यावेळी हजारहून जास्त नागरिकांनी रुग्ण नोंदणी करून विविध आरोग्य तपासण्या आणि तीनशे नागरिकांची आयुष्यमान कार्ड नोंदणी केले. शिबिरामध्ये सकाळी आठ वाजल्यापासून ठाणेकर नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. हजारोहून अधिक नागरिकांनी रक्तदाब, मधुमेह, रक्त व लघवी तपासणी, ईसीजी तपासणी, रोगनिदान आदी आरोग्य सेवा तसेच तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याचा लाभ घेतलाय. आवश्यक रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी मार्गदर्शनही करण्यात आले. या उपक्रमात केंद्र शासनाच्या आयुष्मान भारत योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत रुग्णालयीन उपचार सुविधा मिळण्यासाठी आयुष्मान कार्डचं वितरण करण्यात आलंय. याप्रसंगी आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या प्रेरणेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर सामुदायिक आरोग्य शिबिरांचं आयोजन होत आहे. ठाण्यात दर महिन्याला असं मोफत शिबिर नियमितपणे घेण्याचा संकल्प आहे.
सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून आरोग्य सेवा अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचवणं हेच ध्येय आहे. याप्रसंगी ठाणे शहर आमदार संजय केळकर, भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले, ठाणे पालघर महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार संघ जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, ठाणे जिल्हा सरचिटणीस सचिन पाटील, कोकण पदवीधर प्रकोष्ठ संयोजक सचिन मोरे, विक्रम भोईर, भाजपा ठाणे शहर उपाध्यक्ष मनोहर सुखदरे, एकशे सेहेचाळीस ओवळा माजीवडा विधानसभा सहसंयोजक व जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय तिवरामकर, ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष श्रुती महाजन, भाजपा ठाणे शहर उपाध्यक्ष अनुराधा रोडे, भाजपा सदस्य व जनकल्याण फाउंडेशनच्या सचिव अंकिता तिवरामकर, मीरा भाईंदर पदवीधर प्रकोष्ठ अंकुश मल्होत्रा तसेच विक्रांत चव्हाण, राकेश चौगुले, वैभव कदम, निलेश पाटील यांच्यासह सर्व विभागांचे मंडल अधिकारी, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिराबाबत नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून हा उपक्रम लोकाभिमुख व समाजोपयोगी ठरल्याचं मत व्यक्त करण्यात आलं आहे.
मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने आज या सगळ्या वर्तकनगर, लोकमान्यनगर, शिवाजीनगर सर्व परिसराच्या नागरिकांकरता महाआरोग्य शिबिर हे आयोजित केलंय. हे या शहरामधलं चौथं शिबिर आमचं आहे आणि प्रत्येक शिबिराला चार हजार पाच हजारच्या वर लोक येतात. याचं वैशिष्ट्य असं आहे की एकतर सगळ्या तपासण्या इथे उपलब्ध आहेत मोफत आणि त्यानंतर देखील त्याचा जो फॉलोअप असतो, म्हणजे एखाद्या तपासणीमध्ये एखाद्याला सर्जरीची गरज पडली, एखाद्या तपासणीमध्ये त्याला पुढची तपासणीची गरज पडली तर ते देखील फॉलोअपचा काम इथे केलं जातं. जवळजवळ शंभर एक डॉक्टर आणि त्यांना आरोग्य सेवा देणारे बाकीचे सगळे सहकारी आज या महाआरोग्य शिबिरामध्ये आहेत आणि या माध्यमातून या शहराचं आरोग्य सुदृढ राहावं, या शहरातल्या लोक सशक्त व्हावी आणि आरोग्य सेवा तळागाळापर्यंत पोचावी या हेतूने हे महाआरोग्य शिबिर आहे. जनता त्याचं मोठ्या संख्येने या ठिकाणी लाभ घेते आणि अशा प्रकारची वेळोवेळी निरनिराळ्या भागामध्ये महाआरोग्य शिबिरं घेतली जातील. माननीय आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या संकल्पनेमधनं महाराष्ट्रभर ही आरोग्य सेवा जी आहे ही आरोग्य सेवा या माध्यमातून सुरू आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.